मित्रांनो, तुम्हाला वेळासचा समुद्रकिनारा माहिती आहे का? माहिती नसला तरी किमान वेळासबद्दल तुम्हाला काहीतरी कानावर नक्कीच आला असेल. हे सांगण्याचं कारण असं की वेळास आणि आंजर्ले ह्या दोन्ही ठिकाणच्या ज्या समुद्रकिनाऱ्यावरील परिस्थितिकी आहे, ज्याला आपण वातावरण म्हणतो किंवा तिथला जो अधिवास आहे, त्या अधिवासाला जैवविविधता वारसा स्थळ म्हणजे बायोडायव्हर्सिटी हेरिटेज अशा प्रकारचं मानांकन किंवा असा प्रकारचा दर्जा हा महाराष्ट्र राज्य जैवविविधता मंडळ नागपूर यांनी प्रदान केलेला आहे. आता ह्याची जी बैठक ऑगस्ट महिन्यात पार पडली होती, त्या बैठकीमध्ये आंजर्ले तालुका दापोली आणि वेळास तालुका मंडणगड या ठिकाणी जैवविविधता वारसा स्थळ ह्या असा त्याला दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि आंजर्ले आणि वेळास ह्या दोन्ही ठिकाणी आपल्याला माहिती आहे की ऑलिव्ह रिडले ही जी कासवांची प्रजाती आहे, त्या प्रजातीची कासवं ठराविक कालावधीत तिथे त्या समुद्र किनाऱ्यावर वाळूत खोलवर अंडी टाकण्यासाठी येतात आणि ती अंडी त्यांनी त्या वाळूत झाकून ठेवल्यानंतर ते पुन्हा निघून जातात. आणि जेव्हा योग्य वेळी ही अंडी अंड्यातून पिलं बाहेर पडायची वेळ येते, त्यावेळेस ती पिलं त्या मातीतून किंवा त्या किनाऱ्यावरील रेतीतून दुडक्या पावलांनी चालत चालत, आता ती लहान बाळच असतात, ती पाण्याच्या दिशेने झेपावतात. आणि दुर्दैव असं की ह्या ऑलिव्ह रिडले कासवांच्या अंड्यांची चोरी होऊ नये, लूट होऊ नये किंवा ही पिलं जेव्हा अंड्यातून बाहेर पडून पाण्याच्या दिशेने मार्गस्थ होतात, म्हणजे किनाऱ्यावरील लाटा येतात, त्या लाटांपर्यंत ते कसंबसं पोहोचून मग समुद्राच्या पाण्यामध्ये गडप होतात, तर ह्या मधल्या टप्प्यात त्यांच्या शिकारी होऊ नये, कारण पक्षी घारी असतील, गिधाडं असतील, कावळे असतील, ते या लहान पिलांवर आक्रमण करून खाद्य म्हणून त्यांचा फडशा उडवतात. तर ह्या सगळ्यांची निगराणी करण्यासाठी वेळास येथील समुद्रकिनाऱ्यावर त्या दुर्मिळ ऑलिव्ह रिडले कासवांच्या प्रजातीच्या संरक्षणार्थ काही समित्या, काही संस्था, काही गट गेले अनेक वर्ष कार्यरत आहेत आणि त्यांच्या प्रयत्नांना चांगलं यश येऊन ह्या अंड्यामधून बाहेर पडणाऱ्या पिलांचं रक्षण होऊन ती सुरक्षितपणे समुद्राच्या पाण्यात पोहोचत आहेत. आता प्रश्न असा आहे की आंजर्ले आणि वेळास यांनाच बायोडायव्हर्सिटी हेरिटेज साईट म्हणून मान्यता का मिळाली असेल? तर ह्याचं कारण असं आहे की ऑलिव्ह रिडले ह्या कासवाच्या प्रजातीने ज्या अर्थी या वेळासच्या समुद्रकिनाऱ्याची निवड आपली अंडी घालण्यासाठी केली, त्या अर्थी कासवांना हे त्यांचं जे नैसर्गिक ज्ञान आहे किंवा त्यांची जी नैसर्गिक संवेदन समजून घेण्याची अंगभूत जी क्षमता आहे, त्या अनुषंगाने त्यांना हे ज्ञात आहे की ह्या ठिकाणी अंडी घालणं सुरक्षित आहे, सोयीस्कर आहे आणि इथलं पाण्याचं तापमान, आजूबाजूचं पर्यावरणाचं किंवा हवेचं तापमान, त्याच्यानंतर हरित पट्टा, रेती, पाणी, रेतीचं तापमान हे सगळं आपल्याला अंडी देण्यासाठी अनुकूल आहे. आणि इथून जर अंड्यातून आपली पिलं बाहेर पडली तर त्यांच्या जास्तीत जास्त संख्येने वाचण्याची शक्यता अधिक असेल, असं त्यांचं जे उपजत ज्ञान होतं. म्हणजे हे निसर्गाचं आहे, हे आपण समजून घेण्याचा प्रयत्न करायला हवा. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे समुद्रकिनाऱ्यांचं संरक्षण व्हावं, समुद्रकिनाऱ्यांची धूप होऊ नये म्हणून ज्या नैसर्गिक वनस्पती वाढतात, फोफावतात, त्यांचंसुद्धा या आंजर्ले आणि वेळास किनाऱ्याच्या परिसरात मोठ्या प्रमाणावर जे हरितपट्टा आहे तो असल्याचं दिसून आलं आहे. त्यामुळे खाडी असेल, दलदलीचा प्रदेश असेल, पाणथळ जागा असतील आणि त्या अनुषंगाने समुद्राचं त्या पट्टीतलं किंवा त्या समुद्रकिनाऱ्यावरील त्या भागातलं तापमान असेल आणि पशु पक्षी या अनुषंगाने जे अनुकूल वातावरण असेल त्याला प्राधान्य द्यावं आणि ते जैवविविधता मंडळाने त्या अनुषंगाने तशा पाहणी करून, तशा नोंदी घेऊन, वर्षभर त्याचा अभ्यास करून ह्या सगळ्याचं योग्य ते मूल्यमापन करून ह्या आंजर्ले आणि वेळास या समुद्रकिनाऱ्यांना, त्या परिसराला जैवविविधता वारसास्थळ म्हणून मान्यता प्रदान केलेली आहे. आणि हे जे निर्णय झालेले आहेत त्या अनुषंगाने तेथील समुद्रकिनाऱ्यांचं संरक्षण व्हावं, जैवविविधता असेल, अधिवास असेल, तिथली जी परिस्थितिकी आहे किंवा तिथलं जे समृद्ध असं पाणी, हवा, हरितपट्टा, माती, जीवाणू, विषाणू, पशु, पक्षी यांचं जे एक जैव आणि जीव साखळी आहे त्याचं संरक्षण करण्याच्या दृष्टीने हा निर्णय अत्यंत योग्य आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि जिल्हास्तरीय जैवविविधता व्यवस्थापन समिती पण तिथं स्थापन झालेली आहे. त्यावेळेसचे जिल्हाधिकारी देवेंदर सिंग यांनी याबाबतच्या घोषणा केल्या होत्या आणि वारसास्थळ घोषित झाल्यानंतर वेळास आणि आंजर्ले येथील ग्रामस्थांनीसुद्धा आनंद व्यक्त केलेला आहे. त्यांनी ही जैवविविधता म्हणून मान्यता प्राप्त झालेल्या आपल्या या गावांना जपण्याची शपथ घेतलेली आहे, निर्धार व्यक्त केलेला आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की याच्यामुळे आमचा गावाचा, समुद्रकिनाऱ्याचा विकास होतोय, पर्यटनाला चालना मिळते, त्यामुळे आम्ही ग्रामस्थ ह्या जैवविविधतेच्या दृष्टीने जैवविविधता आणखी वाढावी यासाठी संपूर्ण सहकार्य करण्यास तयार आहोत आणि जैवविविधतेचा ऱ्हास होणार नाही अशा पद्धतीचं सुद्धा आम्ही काम करणार आहोत असं त्या वेळासचे ग्रामस्थ यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी वचन दिलेलं आहे आणि त्यांचा निर्धार हा प्रशासनाला आणखी चांगलं काम करण्यास प्रेरणा देणारा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे समुद्रकिनाऱ्यावरची खारफुटीची खारफुटी असेल, समुद्रकिनाऱ्याची धूप होऊ नये म्हणून ते जे काही नैसर्गिक हिरवा पट्टा असतो तो त्याचंसुद्धा जतन होईल. समुद्री जे जलचर आहे त्यांचंसुद्धा जतन होईल. मोठ्या प्रमाणातली खोल मासेमारी त्या परिसरामध्ये टाळली जाईल आणि वर्षातून एकदा जेव्हा ऑलिव्ह रिडले ही कासव प्रजाती अंडी घालण्यासाठी येते, त्यामुळे त्यांचा जो काळ आहे प्रजननाचा, नवीन पिलं बाहेर येण्याचा, त्यावेळेस अधिक चांगलं काम होऊन आंजर्ले आणि वेळास हे जैवविविधता समृद्ध अशा जागतिक नकाशावर आपलं नाव नोंदवतील, ठळक करतील अशी शुभेच्छा आपण त्यांना देऊया. आंजर्ले वेळासला आपण जेव्हा पर्यटनाला जाऊ तेव्हा आपणही ह्या जैवविविधतेला डोळे भरून पाहूया आणि ही ऑलिव्ह रिडले कासवाची प्रजाती कसं आपल्या पुढील पिढ्यांना चालना देते ते सुद्धा अनुभवूया. तुम्हाला या आंजर्ले आणि वेळासबद्दल काय माहिती आहे, तुम्हाला ऑलिव्ह रिडलेबद्दल काय सांगायचं आहे ते कॉमेंट बॉक्समध्ये लिहून मला जरूर कळवा. आपला व्हिडिओ मित्र सुरेश मुरलीधर कोडितकरला रजा द्या. माझा हा अनवट वाट चॅनेल जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपले मित्र परिवार, आपले आप्तेष्ट, आपले स्नेहीजन सर्वांपर्यंत हा चॅनल पोचवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या वाटेवर लोकांना जोडत राहा आणि आपण सगळे एकत्र येऊया, चांगल्या विषयांवर चर्चा, मंथन, विचार करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.